AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
राहुरी शहरातील नगर मनमाड राज्य महामार्गालगत असलेल्या हॉटेल सर्जासमोर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बाबासाहेब जालिंदर भिसे, वय चव्वेचाळीस, राहणार इमाममळा, राहुरी खुर्द, तालुका राहुरी हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच सतरा सी टी एकोणनव्वद शून्य आठ हिच्यावर कामानिमित्त राहुरी फॅक्टरीकडे जात असताना राहुरी शहर नजीक नगर मनमाड राज्य महामार्गालगत असलेल्या हॉटेल सर्जासमोरून जात असताना अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने ते जागीच ठार झाले. सदर घटना ही काल गुरुवार दिनांक तेवीस रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. अपघातादरम्यान बाबासाहेब भिसे हे रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडले असताना त्यांना बऱ्याच वेळाने रुग्णवाहिकेत रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना मृत घोषित केले.